हॅलो ऑल, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Dream M P S C या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, करंट अफेअर्सचं मी ॲनालिसिस तुम्हाला करून दाखवलं आणि इतक्या रिक्वेस्ट आल्या की इतर विषयाचं सुद्धा तुम्ही ॲनालिसिस करा म्हणून, कंबाईनसोबतच राज्यसेवाचं सुद्धा ॲनालिसिस करा, अशा रिक्वेस्ट आहेत. तर सुरुवातीला आपण कंबाईनपेक्षा राज्यसेवेवरती भर देतोय, त्यामुळे आपण आज राज्यसेवाचा ॲनालिसिस पाहत आहोत आणि आज आपण सुरुवात करणार आहोत पॉलिटी या विषयाची. तर राज्यसेवा जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला तुमच्याकडे एम लक्ष्मीकांतचं पॉलिटीचं बुक असणं अत्यावश्यक आहे. त्याशिवाय तुम्ही कोळंबे सरांचं पण यूज करू शकता, पण लक्ष्मीकांतला पर्याय नाही. तुम्हाला ते मोठं जरी वाटत असेल तरी ॲनालिसिस केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की किती कमी गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. एवढंच्या एवढं सगळं पुस्तक आपल्याला करायची आवश्यकता नसते. चला तर मग सुरू करूया आपण. मी इथे तेवीसपासून तर सोळापर्यंतचा ॲनालिसिस केलेला आहे. हे चार्ट फॉर्मॅटमध्ये पण करता येतं, पण मी हे चार्ट फॉर्मॅटमध्ये न करता इयर वाईज केलेलं आहे. सो आपण पहिल्यांदा पाहूया दोन हजार सोळाचं. इथे प्रश्न क्रमांक लिहिलेला आहे एकाहत्तर. एकाहत्तरपासून सुरू आहे आपले पॉलिटीचे प्रश्न. तर पहा, एकाहत्तरावा प्रश्न आहे, प्रादेशिक पक्ष, त्याचे काय विचारलेले आहेत, निकष पूर्ण करणारा प्रादेशिक पक्ष नाही. आता तुम्हाला माहिती असेल आपला सुद्धा दर्जा मिळालेला आहे आप या पक्षाला. तर असं जेव्हा करंटमध्ये काहीतरी रिलेटेड आहे तर आपल्याला त्याच्यावरती प्रश्न येऊ शकतात की राष्ट्रीय पक्ष म्हणून घोषित होण्यासाठी कुठली क्रायटेरिया आहेत वगैरे, किंवा राज्य पक्षासाठी प्रादेशिक पक्ष, ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला माहिती पाहिजे. मग कुठे कुठे त्यांचे जे काही उमेदवार आहेत ते निवडून आले म्हणून त्यांना तो दर्जा मिळाला, अशा ज्या काही बारीक गोष्टी आहेत त्या आपल्याला तिथे माहिती पाहिजे. सो हा प्रश्न पहिला आहे पहा प्रादेशिक पक्षावरती. आता पुढचा जो प्रश्न आहे पहा, एकोणीसशे पस्तीसचा कायदा. तुम्हाला माहिती असेल एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यावर आपली राज्यघटना आधारित आहे असं आपण म्हणू शकतो. हा अतिशय महत्त्वाचा असा कायदा आहे. यातल्या बऱ्याचशा तरतुदी आपल्या राज्यघटनेमध्ये आपल्याला दिसतात, त्यामुळे एकोणीसशे पस्तीसचा कायदा करणं आपल्याला मस्ट आहे आणि त्याच्यावरती इथे प्रश्न आहे, त्यामुळे आपल्याला तो कायदा इथे वैशिष्ट्य त्याची विचारलेले आहेत करणे आवश्यक आहे. पुढचा आहे पहा, लोकसभेचे सभापती आणि उपसभापती दोघेही उपस्थित नसतील तर संसदेच्या संयुक्त बैठकीच्या अध्यक्षस्थानी कोण असतं? लोकसभा संयुक्त बैठक, अशा प्रकारे आपण इथे पॉईंट लिहिलेला आहे. मग आता तुम्हाला माहिती असेल आपण राज्यसेवा देतोय आणि राज्यसेवा जेव्हा आपण देतो तर कंबाईन आणि राज्यसेवामध्ये फरक काय आहे पहा. राज्यसेवाचा आपण जेव्हा पेपर देतो तेव्हा भर कशावरती असतो? संसद. आणि जेव्हा आपण कंबाईनचा पेपर देतो तेव्हा भर कशावरती असणार आहे? महाराष्ट्र किंवा राज्य विधानमंडळावरती भर असेल, राज्यातल्या राज्यपालावरती जास्त भर असेल, राज्यामधल्या मुख्यमंत्र्यावरती जास्त भर असेल. तुम्हाला पुढे ॲनालिसिस पाहता पाहता लक्षात येईल. पहा इथेच तुम्हाला दिसते पंतप्रधान दिसतंय, कंबाईनचा पेपर पाहिला तर जास्त वेळा तुम्हाला मुख्यमंत्री दिसेल, ॲनालिसिस केल्यावरती लक्षात येईल. त्यासाठी ॲनालिसिस करून योग्य माहिती मिळवणं, अभ्यास करणं आवश्यक आहे. ओके, नेक्स्ट पुढचा प्रश्न पाहूया. मग इथे काय करायचं आपल्याला लोकसभाबद्दल. मग लोकसभाबद्दल फक्त संयुक्त बैठकच वाचायची का नाही, पुढचे पी वाय क्यू आहेत अजून, तुम्हाला लक्षात येईल लोकसभा किती डिटेल आपल्याला करायची आहे. नेक्स्ट आहे पहा पुढचा प्रश्न, <clears throat> घटना दुरुस्ती विधेयकाबद्दल. घटना दुरुस्ती विधेयक जे आहे ते कोणाकडून मांडलं जातं, कोणाची पूर्वपरवानगी घ्यावी लागते, असं डिटेलमध्ये तुम्हाला तिथे माहीत असणं आवश्यक आहे. सो घटना दुरुस्ती विधेयक आणि बऱ्याचशा घटना दुरुस्तीसुद्धा विचारलेल्या आहेत, लेटेस्ट तर विचारलेल्याच आहेत, परंतु ज्या महत्त्वाच्या आहेत, ज्यानं कॉन्स्टिट्यूशनमध्ये भर घातल्या गेलेली आहे, त्याही करणं तिथे आवश्यक आहे. आता पुढचा प्रश्न आहे पहा, केंद्रीय लोकसेवा आयोग. इथे मी केंद्रीय माहिती आयोग झालाय, केंद्रीय लोकसेवा आयोगाबद्दल म्हणजे यू पी एस सीबद्दल प्रश्न विचारलेला आहे. आधी लिहिलं होतं ते काहीतरी कन्फ्युजन झालं. केंद्रीय लोकसेवा आयोगाचे वैधानिक कार्य नाही असा प्रश्न विचारलेला आहे. सो आपल्याला एम पी एस सी, आता केंद्रीय लोकसेवा आयोगाचा का विचारला, राज्यसेवेचा पेपर देतोय, एम पी एस सीचा जरी पेपर आहे तरीसुद्धा तो स्टेट लेवलचा पेपर आहे. कंबाईनचा असतं तर त्याच्यामध्ये कदाचित राज्य लोकसेवा आयोगाचं कार्य विचारलं असतं, त्यामुळे मग इथे यू पी एस सीचं आपल्याला कार्य विचारलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, राष्ट्रपती वटहुकूम, राष्ट्रपतीच्या वटहुकुमाच्या बाबतीत मग असे असा शॉर्ट पॉईंट लिहिलेला आहे आपण. मी तुम्हाला का म्हटलं की तुमच्याकडे स्पायरल बाइंडिंग असलं पाहिजे, नुसतं या पॉईंटून तुमच्या काही लक्षात येणार नाही. हां, हे लक्षात येईल की मला राष्ट्रपती वाचायचं आहे, मला मार्गदर्शक तत्व वाचायचे आहेत, मला पंतप्रधान वाचायचं आहे, पण किती डेप्थमध्ये जायचं आहे त्याच्यासाठी तुम्हाला पी वाय क्यू पाहणं आवश्यकच आहे. आता अभ्यास कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. बरेचसे विद्यार्थी नवीन असतात, त्यांनी पहिल्यांदा काय करायचं, असं ॲनालिसिस करून घ्या, या व्हिडिओचा आधार घेऊ शकता. एका व्हिडिओमध्ये सगळे इयरचं क कव्हर करणं कठीण आहे, तर मी इयर वाईज दोन तीन वर्ष दोन तीन वर्षाचं आपण घेऊया, जसं करंटचं केलं तसं. तर याच्यामध्ये आपण पहिल्यांदा काय करायचं, तुमच्याकडे एकवीस हजार प्रश्नसंच असणं आवश्यक आहे. मग तुम्ही समजा संसद हा टॉपिक वाचताय, संसद या टॉपिकवरचे यामध्ये असलेले पी वाय क्यू आधी वाचून घ्यायचे, त्याच्यानंतर टॉपिक वाचायचा, पी वाय क्यूमध्ये जे जे घटक विचारलेले दिसतात त्याच्यावरती आयोग वाचताना आपला आपोआप भर जातो, मग परत पी वाय क्यू सोडवायचे, परत टॉपिकवरती जायचं, अशी ही सायकल आपली चालत राहिली पाहिजे. आता एकवीस हजार तर करायचंच करायचं, पण याच्यामधले सुद्धा म्हणजे हे आयोगाचे हे जे काही आता पर्टिक्युलर राज्यसेवाची तयारी करतोय म्हणून मग राज्यसेवाचे आपल्याला तिथं प्रश्न करणं आवश्यक आहे. सो प्रश्न काय आहे तो डिटेलमध्ये वाचून नंतर आपल्याला ते टॉपिक वाचायचे आहेत. तर आता आपण हा प्रश्न पाहिला राष्ट्रपती वटहुकमाच्या बाबतीत. पुढचा प्रश्न आहे पहा मार्गदर्शक तत्व. मित्रांनो आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला येस, खालीलपैकी कोणते मार्गदर्शक तत्व हे समाजवादी तत्व नाही असं विचारलेलं आहे. मी त्यानंतर त्या व्हिडिओनंतर नंतर सांगते. मार्गदर्शक तत्व तुम्हाला करायचे आहेत, मूलभूत कर्तव्य तुम्हाला करायचे आहेत आणि मूलभूत हक्क कोणते आहेत ते तुम्हाला करायचे आहेत. या सगळ्यांवरती आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत. मूलभूत कर्तव्य तर तुम्हाला तोंडपाठ सिरियली पाठ पाहिजे. तुम्ही कोणतंही स्टेट बोर्डाचं पुस्तक घेतलं ना, त्याच्या फ्रंट पेजवरच ते आपल्याला दिलेले आहे. त्यामुळे ते कोणतंही स्टेट बोर्डाचं पुस्तक जेव्हा वाचायला घ्याल तेव्हा सुरुवातीला ते वाचून घ्यायचं, म्हणजे तुमचा क्रम लक्षात राहील. आणि या मूलभूत कर्तव्यासाठी तुमच्यासाठी आपल्या चॅनलवरती एक बेस्ट व्हिडिओ आहे, ज्यामध्ये मी एक गोष्ट सांगितलेली आहे आणि कथेच्या मा फॉर्मॅटमध्ये तुम्हाला तिथे लक्षात ठेवणं सोपं जाणार आहे. कथाच आहे ती, कथेच्या फॉर्मॅटमध्ये ते लक्षात राहील. तुम्ही नक्की तो व्हिडिओ पहा. तुम्हाला वाटल्यास मी याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक पण देईल. खूप मस्त तो व्हिडिओ आहे, कथाच आहे ती, त्यामुळे तुमचे कर्तव्य सिरियली लक्षात राहतील. Okay, come to the point. आपल्याला मार्गदर्शक तत्व, कोणतं तत्व हे समाजवादी नाही असं विचारलेलं आहे. सो मार्गदर्शक तत्व करायचे आहेत. पुढचं आहे पंतप्रधान पण हे ब्रिटनबद्दल सुद्धा विचारलं आहे आणि हे भारताच्या बद्दल सुद्धा विचारलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला तिथे लक्ष्मीकांतमधून वाचणं आवश्यक आहे. तसं पेपरमध्ये प्रश्न आले की पुस्तकं अपडेट होतात, परंतु सगळं डिटेल पाहिजे असेल तर याच्यामध्ये आहे, कारण गेल्यावरती दगड मारून काही फायदा नाही आहे. आपल्याला आधीच डिटेल करायचं आहे, म्हणजे आपला जो काही पॉईंट आहे तो क्लिअर होईल. पुढचा आहे पहा, नकारात्मक अधिकाराबद्दल विचारलेला आहे, त्याचे पूर्ण टाईप आपल्याला तिथे करायचे आहे. सो नकारात्मक नकाराधिकार ऑल टाईप. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, राज्यपाल निवडणूक. आता राज्यपालाच्या निवडणुकीबद्दल विचारलेलं आहे, तर राज्यपाल निवडणूक, उपराष्ट्रपतीची निवडणूक, राष्ट्रपतीची निवडणूक, त्याच्याबद्दल सुद्धा वारंवार प्रश्न आहे. सगळ्यात जास्त तुम्हाला उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीबद्दल, राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये कोण कोण सहभागी होतं त्याच्याबद्दल तिथे विचारलेलं असतं, कारण जिथं कन्फ्युजन होईल तिथंच प्रश्न तयार होणार आहे. त्यामुळे पुढचा पॉईंट आपला आहे राज्यपाल निवडणूक. त्यानंतर राजशिष्टाचारानुसार पदनाम श्रेणीमध्ये ऑर्डर विचारलेली आहे, ऑर्डर ऑफ प्रेसिडन्स, कोणाचं पद मोठं आहे तर त्याच्यानुसार तिथे आपल्याला क्रम लावायचा आहे. सो ते आपल्याला कोण सगळ्यात मोठं आहे ते पाहणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर आहे केंद्र आणि राज्य जर का यांचा जर का संघर्ष झाला, <clears throat> एक नेक्स्ट आहे पहा, हा जो काही प्रश्न आहे, येस, पदनाम श्रेणीपर्यंत संपलेला आहे. आता याच्यामध्ये आपण जर का हा पूर्ण प्रश्न वाचला तर पहा काय दिसतंय, पदनाम श्रेणीमध्ये राज्यात खालीलपैकी सर्वोच्च स्थान कोणाचे आहे. सो इथपर्यंतच आहे राजशिष्टाचारानुसार पदनाम श्रेणी. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे केंद्र राज्य संघर्ष वित्तीय स्वायत्तता, हा पण नाही आहे, हा पण नाही आहे. येस, सो इथे प्रश्न दिसतोय पहा, मध्ये दुसरेच प्रश्न आले आणि इथे आपल्याला पॉलिटीशी संबंधित प्रश्न दिसतोय. केंद्र राज्य सरकार संघर्ष झाला तर राज्यांना वित्तीय स्वायत्तता प्रदान करण्याच्या संदर्भात काय खरे नाही. हा आपण पॉलिटीशी पण रिलेट करू शकतो किंवा इकडे यांनी दिलेला आहे त्याच्यामुळे आपल्याला हा करंटशी रिलेटेड किंवा केंद्रीय वित्तीय म्हणजे आपण इकॉनॉमिक्समध्ये सुद्धा याला रिलेट करू शकतो. सो अशा प्रकारे आपण पाहिलेले आहेत पॉलिटीचे दहा ते अकरा प्रश्न, दहाच म्हणूया आपण, हा सोडून द्या हा अकरावा पॉईंट. सो दहा प्रश्न आपल्याला इथे पॉलिटीचे दिसतात आणि इझी इझी आहे, काही कठीण नाही आहे. फक्त थोडंसं पी वाय क्यू पाहून टॉपिक वाचणं हे करावं लागणार आहे, त्याच्याशिवाय जमणार नाही. आता आपण जाऊया पुढचा दोन हजार सतराचा पेपर पहा. सगळ्यात आधी मी तुम्हाला इथे सिमिलॅरिटी दाखवते पहा. एकोणीसशे पस्तीसचा कायदा, एकोणीसशे पस्तीसचा कायदा. त्यानंतर पहा काय इकडे आहे, तुम्हाला मी म्हटलं ना मार्गदर्शक तत्व कर्तव्य करणं, इथे कर्तव्य विचारलेले आहेत. तुम्हाला पाहता पाहता लक्षात येईल, राज्यपाल नियुक्ती, राज्यपाल निवडणूक आहे, त्याच्यासाठी पी वाय क्यू म्हणजे ज्यांनी सतरा सोळाचे पी वाय क्यू पाहून सतराचा पेपर दिला असेल तो सोडवू शकेल, तर त्यासाठीच पी वाय क्यू पाहणं आवश्यक आहे. आता सतराचा पेपर आहे, एकाहत्तर प्रश्न क्रमांक जाऊया आपण पुढच्या पेपरकडे. एकाहत्तरावा प्रश्न क्रमांक आपल्याला तिथे पाहायचा आहे, जो आहे आपल्या पॉलिटीशी संदर्भात. पहिलाच प्रश्न आहे जोळ्या लावा. जोळ्या लावामध्ये आपल्याला चार कायदे दिलेले आहेत. मग आता एक आपल्याला आणखी एक गोष्ट करायची आहे, प्रश्न तर पाहायचाच आहे परंतु ऑप्शनमध्ये जे काही चार गोष्टी आहेत त्याही आपल्या कव्हर होणं आवश्यक आहे. इतिहासाच्या बाबतीत तरी आवर्जून आपल्याला करावं लागणार आहे. मग इथं आपल्याला चार कायदे विचारलेले आहेत आणि त्यांची इकडे तरतुदी दिलेल्या आहेत. सो एकोणीसशे नऊचा कायदा, एकोणवीसचा कायदा, पस्तीसचा कायदा आणि सत्तेचाळीसचा कायदा. तुम्हाला माहिती असेल या सगळ्या कायद्यांनीच आपल्या राज्यघटनेची जी काही पार्श्वभूमी आहे ती तयार झाली होती आणि त्यामुळे पॉलिटी करताना लक्ष्मीकांतमध्ये सुरुवातीला हे सगळे कायदे दिलेले आहेत आणि त्यातल्या तरतुदी सगळं डिटेल आहे, त्याच्यामुळे मग आपल्याला ते सगळे कायदे डिटेल करायचेच आहेत. पुढचा प्रश्न आहे पहा आपला, अनुच्छेद क्रमांक तीनशे बावन्न आणीबाणीशी संबंधित आहे. ओके, पुढचा आहे न्यायिक पुनर्विलोकन, रिपीट रिपीट क्वेश्चन आहे त्याच्यावरती, न्यायिक पुनर्विलोकन आहे. पुढचा आहे राष्ट्रीय राजधानी प्रदेश दिल्ली संदर्भात रिकामी जागा म्हणजे कलम विचारलेले आहे. सो आपल्याला या सगळ्या कलम तिथे पाहणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर एकशे आठवी घटना दुरुस्ती विधेयक, घटना दुरुस्तीचं कोण हे करू शकतं तोही प्रश्न आहे मागच्या ह्याच्यात, म्हणजे घटना दुरुस्ती टॉपिक तिथे पाहून केला असता तर इथे प्रश्न सोडवता आला असता, याचसाठी पी वाय क्यू पाहायचे असतात. सो घटना दुरुस्ती विधेयक आहे, एकशे आठव्या घटना दुरुस्ती विधेयकाबद्दल इथे विचारलेला आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, नागरिकांसाठी खालीलपैकी कोणती कर्तव्ये विहित करण्यात आली आहेत. आता यामध्ये असे दोन ऑप्शन आहेत जिथे विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होऊ शकतं. लष्करी सेवा बजावणे, शे सेवा बजावणे असं कर्तव्य आहे परंतु लष्करी सेवा बजावणे असं कर्तव्य नाही आहे. देशाचे संरक्षण करणे हे एकमेव कर्तव्य याच्यामध्ये दिलेले आहे. तुम्ही नक्की जाऊन माझा तो व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे कर्तव्य लक्षातही राहतील आणि सिरियली लक्षात राहतील. क-, त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे पहा सेवन्टी सेवन, काय विचारलेलं आहे याच्यामध्ये पहा, संसद निवडणूक सदस्यत्व. आताच मी तुम्हाला सांगितलं की राज्यसेवेमध्ये संसदेवरती भर असतो. मग संसदेमधल्या निवडणूक असतील, संयुक्त बैठका असतील, कोण अध्यक्ष असते त्या बैठकीचं, हा नसला तर मग दुसरा कोण राहते, तशा प्रकारचं डिटेल तुम्हाला तिथे करणं आवश्यक आहे. ओके, नागरिकांची कर्तव्य, संसदेची निवडणूक. त्यानंतरचं आहे राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाच्या अध्यक्षाची नियुक्ती काही व्यक्तींच्या समितीच्या शिफारसींवरून राष्ट्रपतीद्वारा केली जाते. या समितीचा कोण भाग असत नाही असं विचारलेलं आहे. सो मानवाधिकार आयोगाच्या बद्दल सुद्धा तिथे माहिती असणं आवश्यक आहे. अध्यक्ष कोण निवडते, कसा निवडते, ऑल. नेक्स्ट आहे पहा, भारतीय राज्यघटनेच्या कलम दोनशे बासष्ट नुसार संसदेला कायद्याद्वारे आंतरराज्यीय नद्यांच्या किंवा नदी खोऱ्यातील पाण्यासंबंधीच्या तंट्यांचा अभिनिर्णयाकरता तरतूद करता येते. म्हणजे कोणतं करायचं आहे आपल्याला, कलम दोनशे बासष्ट डिटेलमध्ये करायचं आहे. कशाशी रिलेटेड असेल ते, नदी जलवाटप लवादाशी रिलेटेड. पुढचं आहे पहा, राज्यपालाची नियुक्ती. सोपा प्रश्न आहे, कंबाईनचा प्रश्न राज्यसेवेत आला असं आपण म्हणू शकतो. राज्यपालाच्या नियुक्ती संदर्भात आहे. पा पहिलंच वाक्य पहा, एकच व्यक्ती एकाच वेळी दोन किंवा अधिक राज्यांसाठी राज्यपाल म्हणून नियुक्त करता येत नाही. करता येते ना, दोन दोन राज्याचे एकच व्यक्ती राज्यपाल असतात. ओके, मग अशा प्रकारे आपल्याला ते जर डिटेल वाचलेलं असेल तरच ते सोडवता येतं. पुढचं आहे पहा, विभागीय परिषदाबद्दल प्रश्न आहे. सो विभागीय परिषदांबद्दल तिथे पाहून घ्यायचं आहे. एकोणीसशे छप्पन्न कायदा, त्याच्यानंतर पंचायत राज त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती, दोन जरी घटना दुरुस्ती डिटेल केल्या तर बराचसा भाग, आणि आपल्या ज्या काही समित्या आहेत लना बोंगीरवार वगैरे ते करणं सम मस्ट आहे राज्यसेवेच्या बाबतीत. त्यामुळे मग जास्त काही भर द्यायचा नाही, पण ह्या एवढ्या तरी गोष्टी आपल्या झालेल्या असल्या पाहिजे. काहीच न केल्यापेक्षा हे पी वाय क्यू काढून इतकेच टॉपिक जर तुम्ही वारंवार केले ना तर तुमचं मस्त पेपर जाणार आहे आणि तुम्हाला बरेचसे मार्क याच्यात कव्हर करू शकता. पंधरा पंधरा जर का मार्काचा पेपर असेल ना, तेरा चौदा मार्क आरामात निघतील जर या पेजेसवर काढलेले एवढे टॉपिक तुम्ही चांगले केले तर. तुम्हाला वाटेल एवढे टॉपिक म्हणजे सगळं पुस्तक असेल तर असं नाही आहे. तुम्ही पहा किती टॉपिक रिपीट होत आहेत. <clears throat> नेक्स्ट आहे पहा, येस इकडेच आहे, आंतरराष्ट्रीय न्यायालयाबद्दल इथे प्रश्न विचारलेला आहे. त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती आणि राज्य पुनर्रचना, एकोणीसशे छप्पनचा राज्य पुनर्रचना कायदा. सो अशा प्रकारे दोन हजार सतराचा पेपरसुद्धा आपण पाहिलेला आहे. सो अशा प्रकारे जर तुम्ही केलं ना तर सोपं आहे. आता अठराचं पाहूया आपण फास्टमध्ये, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. थोडंसं पंधरा प्रश्न आपल्याला इथे दिसत आहेत, सतरामध्ये तुम्हाला इथे सोळा प्रश्न दिसत आहेत. येस, सतरामध्ये सोळा प्रश्न दिसत आहेत, सोळामध्ये दहा ते अकरा प्रश्न दिसत आहेत आणि इकडे जास्त प्रश्न आहेत दोन हजार अठरामध्ये. सो पहा तुम्ही परत काय काय रिपीट होते तर. प्रश्न क्रमांक छप्पन्नपासून सुरू होत आहे अठरामध्ये. तुम्हाला हे सोपं जाईल पी वाय क्यू ॲनालिसिस करायला. हे जर का तुम्ही वरती क्वेश्चन नंबर लिहून ठेवला तर मी तर म्हणेल या प्रत्येक प्रश्नाचा सिरियल नंबर तुम्ही पेपरमधला लिहा, ज्या सेटचा तुमचा पेपर असेल त्यानुसार. सेट जर वेगळे असेल तुमच्याकडचे तर ते बदलेल बरं. जे नवीन विद्यार्थी असतील त्यांना कदाचित माहिती नसेल म्हणून सांगते. सेट ए सेटचं हे आहे.
ही आपल्या लायब्ररीचे हँडबिल्स आहेत <laughs> ज्याचा मी यूज करते, रियूज. ओके, सो छप्पन्न क्रमांकापासून आपल्याला जायचं आहे. तर पहा छप्पन्नमध्ये काय विचारलं आहे, अतिशय सोपा. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी कोणकोणत्या तरतुदी लागू झाल्या. ओके, सो हे बेसिक क्वेश्चन आहे आणि हे सगळ्यांनाच येत असेल असा क्वेश्चन आहे. नेक्स्ट आहे पहा महत्त्वाचा असा, राज्यघटनेवरती ज्यांचा परिणाम होतो असे जे काही खटले आहेत त्या खटल्यांबद्दल माहिती असणं आवश्यक आहे. जसं की हा केशवानंद भारती खटला, याच्यावरती एक व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती. शंकरी प्रसाद विरुद्ध भारत सरकार, गोलकनाथ खटला, मिनर्वा मिल्स खटला. सो चारही खटले डिटेलमध्ये माहीत असणं आवश्यक आहे. ओके, नेमकं काय त्यांनी केलेलं आहे, काय खा कमी जास्त केलं आहे याच्यावरती तर कंबाईनमध्येही प्रश्न आहेत, त्याच्यामुळे महत्त्वाचा असा खटला आहे, तुम्हाला ते करणं आवश्यक आहे. पुढचं आहे पहा भारतात भारत उपराष्ट्रपती निवडणूक. हा प्रश्न तुम्ही आता पहा किती वेळा येतो. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीबद्दल इथे प्रश्न आहे. याच्या आधी राज्यपालाच्या राष्ट्रपतीच्या निवडणुकीबद्दल, म्हणजे त्या तिघांच्या निवडणुकीबद्दल जर तुम्ही तिथे करणं आवश्यकच आहे, कारण की ह्या कशा निवडणुका आहेत, ह्या काही डायरेक्ट नाही होत ना, इनडायरेक्ट निवडणुका आहे, त्याच्यामुळे मग त्याच्यावरती प्रश्न बनणं तिथे कन्फ्यूज करणार होते विद्यार्थ्यांना. मग निर्वाचित असतात की निर्वा निर्वाचित नसतात असं तिथं कन्फ्यूज करता येतं, म्हणून त्याच्यावर प्रश्न येतात. मग आपण राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि राज्यपाल यांचं पाहून घ्यायचं, काहीच कन्फ्युजन नाही. ओके, तिघांचं मस्त चार्ट फॉर्मॅटमध्ये करायचं, लक्षात राहतं. पुढचा प्रश्न पहा आपल्याला काय दिसतोय, विभागीय परिषदा. झाला रिपीट, मागच्या पेपरमध्येही होता, इथेही आहे, म्हणजे पी वाय क्यूचा फायदा होणार आहे हे तुमच्या आता लक्षात आलं असेल. नेक्स्ट आहे पहा शा स्थानिक स्थानिक शासनावरील दुसऱ्या प्रशासकीय सुधारणा आयोगाच्या सहाव्या अहवालातील शिफारशी. ओके, सो स्थानिक शासन सेकंड प्रशासकीय सुधारणा आयोग होत असेल तर करा, नाही तर एखाद दोन टॉपिक तुम्ही स्किप करू शकता. जे जास्त वेळा दिसतंय, रिपीट होतंय किंवा जे आपल्याला वाटते की याच्यावर प्रश्न येऊ शकते ते करायचं, रिपीट रिपीट करायचं, तुमचं ते जमून जाईल. नेक्स्ट आहे पहा मार्गदर्शक तत्व घटनेचा भाग नव्हती परंतु त्याचा समावेश घटना दुरुस्तीने झाला. कोणती मार्गदर्शक तत्व घटनेचा भाग नव्हती आणि नंतर समावेश झाला असं विचारलेलं आहे. मार्गदर्शक तत्व, मूलभूत कर्तव्य, मूलभूत हक्क करायचंच आहे. पुढचं, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहेत? तर असा प्रश्न आहे. कशाच्या बाबतीतला? संसदेतला, कराच्या बाबतीतला करणार. संसद टॉपिक करणं मस्ट आहे, राज्यसेवा करत असणार आपण तर. पुढचा आहे पहा शून्य प्रहर. परत दोन वेळा प्रश्न दिसेल तुम्हाला पुढे. शून्य प्रहरावरती प्रश्न विचारलेला आहे. मग शून्य प्रहर म्हणजे काय वाचावं लागेल. ओके, नेक्स्ट आहे पहा पाचव्या परिशिष्टावरती राज्यघटनेच्या नवव्या विभागातील तरतुदी या पाचव्या परिशिष्टात समावेश असलेल्या क्षेत्रास लागू नाहीत. पाचवं परिशिष्ट विभाग नऊ करणं मस्ट आहे. त्यानंतर इथेच आपल्याला एक टॉपिक सापडतोय पेसा. पेसासाबद्दल तुम्हाला तिथे वाचणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर हिंदी भाषेचा प्रसार वाढवणे कशाबद्दल आहे हा? राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये हिंदी भाषेचा प्रचार, किती कलम दिसतात तिथे तुम्हाला?
तीनशे त्रेचाळीस, तीनशे अठ्ठेचाळीस, तीनशे पन्नास आणि तीनशे एक्कावन्न. सो हे सगळ्या कलमाबद्दल तिथे तुम्हाला हे कसं काय स्किप झालं काय माहीत, सुटला I think हा प्रश्न. सो हे चारही कलम तिथे पाहून घेणं तुम्हाला आवश्यक आहे. नेक्स्ट आहे पहा दुसऱ्या परिशिष्टाच्या बद्दल, दुसऱ्या परिशिष्टाबद्दल तुम्हाला तिथे वाचणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर लोकसभा, आत्ताच म्हटलं लोकसभा, राज्यसभा सदस्य, राज्यसभा लोकसभा याच्याबद्दल विचारलेलं आहे. असे टॉपिक तुम्ही एकाच वेळी करायचे, मस्त चार्ट करायचे. लोकसभा केला, राज्यसभा केला की राज्याच्याबद्दल करायचं, राज्यपाल केला की राष्ट्रपतीबद्दल करायचं, मुख्यमंत्री केला की पंतप्रधानाबद्दल करायचं. म्हणजे त्या असं कंपॅरिझन करून केलं की ते लक्षात राहतं आणि त्याची स्वतःची नोट्ससुद्धा तुम्ही तिथे काढू शकता. पुढचं आहे पहा लोकशाही राज्य प्रजासत्ताक, प्रजासत्ताक म्हणजे काय, लोकशाही राज्य म्हणजे काय, याच्याबद्दल तुम्हाला डिफरन्स तिथे कळला पाहिजे. नेक्स्ट पहा नागरिकत्व, आधी प्रश्न होता. त्याच्यानंतर राज्यांच्या निर्मितीचा क्रम इथं विचारलेला आहे. सो अशा प्रकारे आपल्याला इथे प्रश्न दिसत आहेत पॉलिटीचे. सो I hope तुमच्या हे लक्षात आलं असेल. व्हिडिओ is going, आपला व्हिडिओ मोठा होतोय जास्त, त्याच्यामुळे आपण इथे थांबूया. त्यानंतर आता राहिलेलं आहे आपलं एकोणवीस, त्याच्यानंतर वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस. सो याचा आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये करूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. काही सुधारणा करायच्या असतील तर त्याही तुम्ही सजेस्ट करू शकता. तुम्ही सांगितलं म्हणून मी पॉलिटीचा व्हिडिओ बनवते, नाही तर माझं काही पॉलिटीचं वगैरे काही असं प्लॅन नव्हता. नवीन एडिशनचं पुस्तक आलेलं आहे, हे जुनं पुस्तक आहे माझ्याकडचं, नवीन एडिशनचं पुस्तक आलेलं आहे पॉलिटीचं, लक्ष्मीकांतचं, ते तुम्ही घ्या, लक्ष्मीकांतच वाचा कारण डिटेलमध्ये आहे आणि तुमच्या लक्षात येईल. पहा इतके जरी टॉपिक दिसत असतील तर आपल्याला यातलं सगळंच्या सगळं काही करायचं नाही आहे. सो जेही करायचं आहे पहा, न्यायिक पुनर्विलोकन टॉपिक आहे, सर्वोच्च न्यायालय झालं, राज्यपाल झालं, त्याच्यानंतर राष्ट्रपती उपराष्ट्रपती झालं, जम्मू काश्मीरचं आपल्याला बरंचसं कमी झालं आहे वाचणं, असं काय एवढं टेन्शन घ्यायचं नाही. आणि पॉलिटी is so interesting, खूप इंटरेस्टिंग असं बुक आहे पॉलिटीचं. तुम्ही ते इंटरेस्ट घेऊन जर वाचलं ना तर मस्तपैकी तुमचा तिथे अभ्यास होणार आहे. असं काहीतरी थोडंसं लक्षात राहण्यासाठी काहीतरी आयडिया करायच्या आपल्या आपल्या आणि आपला अभ्यास कसा चांगला होईल त्याच्याकडे लक्ष द्यायचं. हो, सो आयोगाच्या पेपरचाच आधार घ्या, कुणावरही विश्वास ठेवू नका दुसऱ्या. आयोगाचे पेपर हेच तुम्हाला तारणार आहेत आणि हेच तुम्हाला मारणार आहेत, सो त्याचाच आधार घ्या. एक आपल्या व्हिडिओवर आज मस्त कमेंटसुद्धा आली की आयोगाचे पेपर जर सो करत नसाल तर एम पी एस सी सोडून द्या म्हणून. खरंच आहे, आयोगाचे पेपर करणं आवश्यक आहे. हे खूप लेट काही जणांना कळतं, तुम्हाला जर लवकर कळत असेल तर तुम्ही लकी आहात. सो चला मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, दोन हजार एकोणवीसचा ॲनालिसिस पाहूया. आणि हे झालं की आपण इकॉनॉमिक्सचं ॲनालिसिस घेऊ, आपला फेवरेट सब्जेक्ट. आणि इकॉनॉमिक्सची एक प्लेलिस्ट आहे पहा आपल्या चॅनलवरती, ज्याच्यामध्ये मी तीन वर्षाआधी घेतलेले व्हिडिओज आहेत इकॉनॉमिक्सचे. तेव्हा फार रॉ असे व्हिडिओ आहेत ते, त्याच्यामध्ये काही टेक्निकल गोष्टी नाही आहेत, पण मी खूप मन लावून ते शिकवलं होतं. तुम्ही ते व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि शक्य झाल्यास मी परत इकॉनॉमिक्सची सिरीज चालू करेल, तर त्यामध्ये तुम्हाला फायदा होईल नक्की. कंबाईनसाठी सुरू करेल जर वेळ भेळा मिळाला तर. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल, माझी बडबड ऐकून घेतल्याबद्दल thank you so much. Bye bye.